नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण भक्तिभावाने श्रद्धेने स्वामींचा नामजप सुरू करतो. मनामध्ये ठरवतो की आज मी इतक्या माळी स्वामींचा जप करणार, पण काही वेळातच डोळे जड होऊ लागतात, अंगामध्ये सुस्ती येते आणि झोप यायला लागते. डोके जड होते, जांभई येऊ लागते. मग मनामध्ये प्रश्न येतो की मी सेवा करायला बसलो की झोप का येते? मी श्रद्धेने नामजप करत आहे, पण तरीही माझे मन एकाग्र का होत नाही? असा अनुभव जवळजवळ प्रत्येक भक्ताला कधी ना कधीतरी होतोच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की नामजप करताना झोप का येते, त्यामागची शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कारणे कोणती आहेत, झोप न येता मन एकाग्र ठेवण्यासाठी आपण नेमके काय करायला हवे. स्वामींची शिकवण आहे की नामस्मरण करा, कारण नावामध्ये स्वामींचे प्रत्यक्ष रूप सामावलेले असते. पण अनेक भक्तांना अनुभव येतो की नामजप सुरू केला की काही वेळातच डोळे मिटू लागतात आणि झोप येते. सर्वप्रथम आपण नामजप करताना झोप का येते यामागची शारीरिक कारणे समजून घेऊया. थकवा आणि कमी झोप. कामामुळे शरीर थकलेले असते. शारीरिक श्रम, ताणतणाव आणि अपुरी झोप यामुळे शरीराला विश्रांतीची गरज असते. अशा वेळेला आपण नामजपासाठी शांतपणे बसतो, डोळे मिटतो, तेव्हा शरीराला हा क्षण झोपेचा संकेत वाटतो. यामुळे ध्यान किंवा जप करताना डोळे मिटताच मन शांत होते आणि थकलेल्या शरीराला झोप येते. यासाठी पुरेशी झोप घेणे आणि सकाळी ताजेतवाने असताना नामजप करणे उपयुक्त आहे. बाह्य वातावरणाचा परिणाम. नामजप अनेक वेळा आपण एकांतामध्ये शांत ठिकाणी करतो. मंद उजेड, शांत वातावरण, आरामशीर बैठक हे सगळे झोपेला आमंत्रण देते. डोळे मिटून हळू आवाजामध्ये किंवा मनोमन जप करताना वातावरणामध्ये स्थिरता आणि शांतता निर्माण होते. अशा वेळेला शरीराला हा अनुभव झोपेसारखा वाटतो. आरामदायी बैठक, थंड किंवा शांत जागा आणि स्थिर श्वासोश्वास यामुळे झोपेची लहर वाढते. वातावरणाची निवड जरी योग्य असली तरी त्याचा परिणाम झोपेसारखा होऊ शकतो. त्यात जर आपण पाठीचा कणा वाकवून बसलो किंवा आपल्या जागेवर पुरेसा उजेड नसेल तरीही झोप पटकन येऊ शकते. जेवणानंतर जप केल्याने झोप येते. जेवण केल्यानंतर शरीर पचनक्रियेमध्ये गुंतते, त्यामुळे अवयव सुस्त होतात. अशा वेळेला शांतपणे बसून नामजप सुरू केला तर शरीराला विश्रांतीची गरज वाटते. याशिवाय शरीरामध्ये कमजोरी किंवा आजारी असल्यास थोडा वेळ शांत बसल्यावर झोप पटकन लागते. आता बघूया की नामजप करताना झोप येण्यामागे मानसिक कारणे कोणती असतात. मनाला नामजपाची सवय नसणे. मन सतत बाहेरील गोष्टींमध्ये, कामामध्ये किंवा विचारांमध्ये गुंतलेले असते. अचानक नामजपासाठी त्याला शांत बसवले तर त्याला सवय नसल्यामुळे कंटाळा येऊ लागतो. मनाला एका शब्दावर, एकाच नामावर टिकून राहणे कठीण जाते. या कंटाळ्यामुळे मन झोपेकडे वळते. म्हणजेच मनाला नियमित नामजपाची आणि एकाग्रतेची सवय नसेल तर नामजप सुरू होता सुस्ती येते आणि भक्ती झोपेमध्ये बदलते. एकाग्रतेचा अभाव. नामजप करताना जर मन पूर्णपणे एकाग्र नसेल तर जप फक्त तोंडाने चालतो, पण मन हरवते.
स्वामींच्या नावावर लक्ष केंद्रित न होता इतके विचार येतात की कधी मन कंटाळते तर कधी रिकामे वाटते. ही अस्थिरता शरीराला सुस्त बनवते आणि थोड्याच वेळात झोप येऊ लागते. म्हणजे जप करताना नावाशी मन जोडलेले नसेल तर भक्ती ही फक्त यांत्रिक होते आणि त्यातून एकाग्रतेऐवजी झोप वाढते. नामाच्या एकसुरीपणामुळे मनाला कंटाळ येऊन झोप येते. नामजपामध्ये सतत एकाच नामाचा एकाच लयीमध्ये पुनरुच्चार होत असतो. जर मन पूर्णपणे जोडलेले नसेल तर हा जप मनाला यांत्रिक वाटतो. या एकसुरीपणामुळे मनाला कंटाळ येतो आणि शरीर सुस्त होऊन झोप येऊ लागते. म्हणूनच जप करताना स्वतःला ऐकू जाईल इतके मोठ्याने उच्चार करणे, आवाजामध्ये थोडी लय बदलणे किंवा मनाने प्रत्येक अक्षरावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. यामुळे जप जागृत होऊन झोप दूर राहते. आता आपण नामजप करताना झोप येण्यामागे आध्यात्मिक कारणे पाहूया. शरीराचा प्रतिसाद. नामजप करताना जेव्हा आपण नाव उच्चारतो तेव्हा त्यातून एक खास ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा सुरुवातीला शरीर आणि मनाला नवीन वाटते. त्यामुळे शरीराला थोडा थकवा जाणवतो आणि मन शांत होऊन झोपेकडे झुकते. म्हणजे झोप येणे हे साधनेसाठी अडथळा नसून शरीर आणि मनाला त्या ऊर्जेशी जुळवून घेण्याची प्रक्रिया असते. हळूहळू सराव वाढला की झोप कमी होते आणि त्याऐवजी मन अधिक जागे आणि एकाग्र होते. मनाच्या शुद्धीकरणामुळे झोप येणे. आपल्या मनामध्ये रोज खूप विचार, भावना आणि चिंता जमा होत असतात. नामजप सुरू केला की हे सगळे हळूहळू शांत होऊ लागते. जणू काही मनामधील नकारात्मकता साफ होऊ लागते. ही शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू झाली की मनाला जडपणा जाणवतो आणि शरीरालाही थकवा येतो. त्यामुळे त्या क्षणी झोप येते. सराव वाढला की झोप कमी होते आणि मन अधिक स्वच्छ, शांत आणि जागे राहते. कर्मबंधनांचा परिणाम. नामजप म्हणजे शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. त्यामुळे जुने कर्मबंधन तुटायला लागतात तेव्हा मन आणि शरीर दोन्ही थकून जातात. त्याचे रूप म्हणजे अचानक झोप येणे. आपल्या कर्मांचे ऊर्जात्मक ओझे मनावर साचलेले असते. नामजपामुळे हे ओझे हलके होऊ लागते आणि या प्रक्रियेमध्ये शरीर थकून जाऊन डोळे मिटायला लागतात. झोप ही खूण असते की स्वामी आपला कर्मभार हलका करत आहेत. ही एक प्रकारे प्रगतीचीच खूण असते. नकारात्मक शक्तींचा, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. काही वेळेला सूक्ष्म नकारात्मक ऊर्जा आपल्या भक्तीमध्ये अडथळा आणतात. आपण नामस्मरणामध्ये गुंतलो की या नकारात्मक शक्ती थकवा, जांभई, आळस किंवा झोप या रूपामध्ये अडथळा आणतात. नामजपामुळे शरीरातील ऊर्जेचा प्रवाह बदलल्यामुळे झोप येऊ शकते. नामजप करताना शरीरात आणि मनामध्ये एक नवीन ऊर्जा प्रवाह सुरू होतो. मन शांत होऊन विचार कमी होतात. या बदललेल्या ऊर्जा प्रवाहामुळे शरीराला विश्रांतीसारखे वाटते. मनाला हे नवे अनुभवणे जड जाते आणि लगेच झोप येऊ लागते. म्हणजे झोप येणे हा नामजपाचा दुष्परिणाम नसून शरीर आणि मन हे ऊर्जा प्रवाहाशी जुळवून घेत आहे याची खूण असते. सराव वाढला की झोप न लागता मन एकाग्र राहू लागते.
स्वामींची आध्यात्मिक परीक्षा. नामजपाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये झोप येणे हे स्वामींच्या परीक्षेसारखे मानले जाते. आपण किती जागरूक आहोत, किती चिकाटीने जप सुरू ठेवतो हे तपासले जाते. आपण जर झोपेच्या लाटेसमोर हार मानली तर आपली साधना अर्धवट राहते. पण झोप आल्यावरही आपण प्रयत्नपूर्वक नाम सुरूच ठेवले तर ही परीक्षा पार पडते आणि आपण पुढच्या पातळीला पोहोचतो. ही होती नामजप करताना झोप येण्यामागे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कारणे. आता जाणून घेऊया की नामजप करताना झोप येऊ नये यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो. सर्वप्रथम तुमची नामजपाची वेळ बदलून पहा. ज्या वेळेला झोप जास्त येते ती वेळ टाळावी आणि त्याऐवजी सकाळी लवकर जप केला तर मन ताजे राहते. नामजपाच्या जागेची निवड करताना शांत पण थोडी प्रकाशमान जागा निवडावी. मंद अंधार किंवा फार आरामशीर जागा टाळावी. दिवा प्रज्वलित करावा. शक्यतो स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून नामजप करावा. यामुळे लक्ष एकाग्र राहते. डोळे मिटून बसलो तर झोप येऊ शकते, पण डोळ्यासमोर प्रकाश किंवा प्रतिमा असेल तर मन जागे राहते. जप करताना फार आरामात बसून करू नये. पाठीचा कणा सरळ ठेवून जागृत अवस्थेमध्ये आसनावर बसून जप करावा. जड किंवा मसालेदार खाल्ल्यानंतर जप केला की झोप येते, त्यामुळे हलके आणि सात्विक अन्न घेतल्यावर जप अधिक जागृतपणे करता येतो. तुम्ही डोळे मिटून शांतपणेही नामजप करू शकता, पण जर तुम्हाला अशा अवस्थेमध्ये झोप येत असेल तर जपमाळ हातात घेऊन जप करावा. हातात माळ फिरवली तर शरीराची हालचाल सुरू राहते, त्यामुळे मन सक्रिय राहते आणि झोप येत नाही. जर तुम्हाला नामजप करताना सारखी झोप येत असेल तर जप करण्यापूर्वी चेहऱ्यावर पाणी शिंपडावे. चेहरा धुतला की शरीराला ताजेपणा मिळतो आणि मनाला संकेत मिळतो की आता जागे राहायचे आहे. नामजपाला सुरुवात लहान वेळेपासून करावी. एकदम तासभर बसून जप करण्याचा प्रयत्न करू नका. सुरुवातीला एक माळ 5 मिनिटे किंवा 10 मिनिटे असा जप करा आणि मग हळूहळू वेळ वाढवा. याने झोपही येणार नाही आणि सवयही लागेल. नामजप सुरू करण्यापूर्वी 2 मिनिटे स्वामींकडे प्रार्थना करावी की आपले मन जागृत ठेवावे. ही सकारात्मक भावना मनाला सजग बनवते. मनातल्या मनात जप केला की झोप पटकन येते, त्यामुळे स्वतःला ऐकू जाईल एवढ्या आवाजामध्ये नामस्मरण करावे. नामजप करताना श्री स्वामी समर्थ या नामावर लक्ष केंद्रित करावे किंवा कपाळावर लक्ष केंद्रित करा. अशाने शरीराची ऊर्जा एका बिंदूकडे वळते आणि झोप दूर राहते. जप करताना डोळ्यांमध्ये जडपणा आला तर बोटांनी हलकेच डोळ्यांवरून हात फिरवा. याने क्षणात झोपेचा परिणाम कमी होतो. नाम घेतल्याने मला शांती मिळते, माझे अडथळे दूर होतात, ही सेवा मी स्वामींसाठी करत आहे. अशा प्रकारे जेव्हा मनाला प्रेरणा मिळते तेव्हा झोप कमी होते. आपल्या सेवेची जागा देवघर स्वच्छ ठेवावे आणि आसपास गोमूत्र शिंपडावे. नाम घेताना मनाला ठाम सांगावे की हा वेळ स्वामींचा आहे, झोपेचा नाही. हा दृढ भाव आणि निश्चय झोप दूर करतो. नामजप हा झोपेत नाही तर जागरूकतेमध्ये व्हावा यासाठी असे छोटे छोटे उपाय आपल्याला खूप मदत करतात. नामजप करताना झोप येणे ही नैसर्गिक गोष्ट आहे. त्यामागे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कारणे असतात.
सुरुवातीला ही झोप शुद्धीकरणाची खूण मानली जाते. मात्र जर वारंवार गाढ झोप येऊन जपच थांबत असेल तर तो साधनेमधला एक अडथळा समजावा. यासाठी अधिक एकाग्रता आणि जागरूकता हवी. झोप हा अडथळा न मानता साधनेचा एक टप्पा समजावा. जर तुम्हाला नामजप करताना झोप येत असेल तर हळूहळू सराव वाढवा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले उपायही करून बघा. याने नामजप अधिक एकाग्र आणि आनंददायी होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की नामजप करताना झोप का येते आणि त्यावर आपण कोणते उपाय करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.